या केसेसमध्ये I V F basically कोणी करू नये किंवा कोणी हे करावं याबद्दल काय सांगाल?
ओके, सो पहिल्या दोन स्टेजला कोणी जावं, I V F कोणी टाळावं याच्या संदर्भातला हा प्रश्न आहे. छान प्रश्न आहे. सो आता ज्यांची बीज व्यवस्थित तयार होत आहेत, स्त्रीबीज तयार होतंय व्यवस्थित, पुरुष बीज तयार होतंय, ए एम एच लेवल चांगले आहेत, हॉर्मोनल बॅलन्स चांगला आहे स्त्रीचा, म्हणजे प्रोलॅक्टिन, थायरॉइड आणि ए एम एच तिन्ही लेवल चांगले आहेत, त्यांना I V एफला जायची लगेच गरज नाही आहे. ज्यांच्यामध्ये पुरुष बीजांची संख्या पुढे सरकण्याची क्षमता सिमेन अनालिसिसवरती काउंट आणि मोटिलिटी नॉर्मल आहे, त्यांना डायरेक्टली लगेच I V एफला जायची गरज नाही आहे. ज्यांचा पॅसेज, गर्भाचा पॅसेज, गर्भाशयाचा आणि गर्भवाहक नळ्यांचा जो पॅसेज आहे तो ओपन आहे, हे प्रूव्ह झालेला आहे आयदर एच एस जीवरती किंवा इंडोस्कोपीवरती, त्यांनाही I V एफला जायची लगेच गरज नाही आहे. ज्यांचं गर्भाशयाचं अस्तर व्यवस्थित तयार होत आहे, इन फेज तयार होतंय, म्हणजे जसं स्त्रीबीज वाढतंय तसं अस्तर वाढतंय, म्हणजे आपल्याला साधारणतः अंदाज येतो की बाबा स्त्रीबीज फुटून तयार बाहेर पडून गर्भ तयार होऊन त्याचा जो पाचवा दिवस येईल, सहावा दिवस, एकशे वीस तास ते एकशे चाळीस, त्यावेळेला हे ऑलरेडी मॅच्युअर असणार आहे. हे सोनोग्राफीवरती बऱ्याच वेळेला कळतं आम्हाला. तर तसं असेल तरी त्यांना डायरेक्टली I V एफला जायची गरज नाही. ज्यांना laparoscopy केली आहे, सिव्हिअर endometriosis नाही आहे किंवा P C O D सारखा आजार ज्याच्यात स्त्रीबीज तयार व्हायला होतच नाही आहे तयार गोळ्यांनी, अशी परिस्थिती नाही आहे, नॉर्मल आहे, endometriosis नाही आहे, P C O D नाही आहे किंवा P C O D असलं तरी गोळ्यांनी त्याच्यात स्त्रीबीज तयार होतंय, त्यांनाही I V एफला जायची गरज नाही आहे. आणि ज्या लोकांनी अजून कसलेच उपचार घेतलेले नाही आहेत, म्हणजे ज्यांच्यामध्ये आपण फर्टिलिटी टेस्टेडच नाही आहे, एकतर वर्षभर तुम्ही हा विचारच करायचा नाही की आपल्याला उपचार घ्यायचे, कारण एका महिन्याचा सक्सेस रेट मुळात वीस टक्के आहे आणि असं पाहिलं जातं की वर्षभर तुम्ही एखाद्या कपलने अनप्रोटेक्टेड रिलेशन ठेवले, तेही आठवड्यातले किमान तीन वेळा, तर त्या कपलमध्ये ऐंशी टक्के म्हणजे अशा ऐंशी शंभरातल्या ऐंशी कपलमध्ये वर्षाच्या शेवटी प्रेग्नन्सी राहते. पण जर ही प्रेग्नन्सी राहिली नाही तर रिसर्च असा सांगतो की यांच्यामध्ये जर इन्व्हेस्टिगेशन केले आणि उपचार केले तर यांच्या आउटकम बेटर आहेत, म्हणून इन्व्हेस्टिगेशन आणि उपचार करायचे वर्षाच्या नंतर. आत्ता दोन तीन महिने प्रेग्नन्सीचा प्रयत्न केला, प्रेग्नन्सी राहत नाही, खूप डेस्परेशन आलंय आणि दरवेळेला रडारड होते पाळी आली की म्हणून चला लगेच I V F करूया, is not wise thing to do. आणि ते infertility ट्रॅपमध्ये अडकण्याची शक्यता दा दाट असते अशा याच्यामध्ये. सो बेसिकली ज्यांच्यामध्ये फर्टिलिटी टेस्टेड नाही आहे त्यांनी तर विचारही करू नये, इव्हन ट्रीटमेंटचाही विचार करू नये वर्षभर. आणि ज्यांच्यात वर्षभर होऊन गेलेलं आहे त्यांनी आधी पहिलं पहिल्या दोन टप्पे जे आहेत assisted natural conception I U I ते करावं आधी आणि मग I V एफला जावं. ते न करता डायरेक्टली I V एफला जम्प करणं हे बाकीचं सगळं नॉर्मल असताना ते करू नये, ते infertility ट्रॅपमध्ये सापडण्याची लक्षणं आहेत. सो साधारणतः ह्या सगळ्या अनालिसिसमध्ये सगळं जर नॉर्मल असेल तर मग I V एफला का जायचंय? ह्या सगळ्या जर टेस्ट नॉर्मल असतील, हिस्ट्री नॉर्मल असेल, त्यांनी त्यांचं लाईफस्टाईल मॉडिफिकेशन करावं. अतिशय सुंदर त्याचे रिझल्ट आहेत. पहिल्या टप्प्याला जावं असिस्टेड नॅचरल कन्सेप्शनच्या, त्याचे चार सहा सायकल आपण आधी करावेत. त्याच्यात जर नाही राहिली प्रेग्नन्सी, ऐंशी ते पन्नास टक्के लोक तिथे कन्सीव्ह होतात, नंतर दोन चार I V I I U I cycle करावे, त्यात आणखी तीस टक्के लोक कन्सीव्ह होतात, त्यातही नाही राहिली प्रेग्नन्सी तर शेवटी I V एफला जावं. किंवा याच्यापैकी कोणीतरी म्हणजे तपासण्यामध्येच आपल्याला कळालं की बाबा नॅचरली शक्यच नाहीये, त्यांना शेवटी I V एफला जायला लागतं. पण सगळं नॉर्मल असताना I V एफला जायची लगेच गरज नाहीये.
ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली का? आम्हाला खाली कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व आम्हाला इंस्टाग्राम व फेसबुकवर देखील फॉलो करा. डॉक्टर गावडे सरांच्या अपॉइंटमेंटसाठी उपयुक्त माहिती ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.